नमस्कार मंडळी, मी संजय पवार आपल्या दिव्यऊर्जा ज्योतिषीय प्रबोधन ह्या चॅनलवरती तुम्हा सर्वांचं सहर्ष स्वागत. ओम नमो आदेश. नमस्कार मंडळी, मी संजय पवार, आपण पाहत आहात दिव्यऊर्जा ज्योतिष प्रबोधन. मंडळी, ह्या आजच्या व्हिडिओमध्ये आपण ना कुंडलीच्या संदर्भातून कुंडलीमधील ज्योतिषीय शास्त्रानेच म्हणजे ज्योतिषीय कुंडलीशास्त्रानेच निर्देशित केलेली म्हणजे दाखवून दिलेले दोन महत्त्वाचे मुद्दे आपण पाहणार आहोत. म्हणजे नेमकं आपल्याला कुंडलीच्या माध्यमातून आपल्या दैनंदिन जीवनामध्ये कशी वाटचाल करायची या संदर्भातले दोनच मुद्दे आपल्याला महत्त्वाचे ठरणारे असतात आणि त्याच मुद्द्याला धरून आपण आपल्या जीवनाकडे पाहायचं असतं. पहिला मुद्दा, माझ्या जीवनामध्ये येणारी अशुभता, त्रास हा नेमका कोणाच्या संदर्भातून असेल याबद्दल जन्म झाल्या झाल्या जन्म नक्षत्रानुसार आपल्याला ते जोडून दिलेलं आहे, सांगितलेलं आहे, पण आपण ते पाहत नाही. पाहत नाही म्हणण्यापेक्षा त्याची व्यवस्थित माहिती आपल्यापर्यंत पोचूच दिलेली नाही आहे आत्तापर्यंत. दुसरा मुद्दा असा आहे की ओव्हरऑल म्हणजे अगदी संपूर्णतः आपल्या कुंडलीमध्ये घडणारे जे काही ग्रह नक्षत्र राशी गोचरीचे परिणाम आहेत जे सतत बदलणारे असतात, त्या बदलामध्ये एक अशी गोष्ट आहे जी कायम तशीच असते, ते आढळपद आहे ज्योतिषी कुंडलीमधलं आणि तेच आढळपद आपल्या संपूर्ण कुंडलीलाही सांभाळत असतं. आपल्याला प्रत्येक वर्तमानातील ज्या काही ग्रहगोचरीमध्ये घडामोडी घडतात त्या घडामोडीमधून एक सुवर्णमध्य काढून आपल्या कुंडलीला सकारात्मक दृष्टीने वाटचालीकडे घेऊन जाण्यासाठी तो मुद्दा सतत सहाय्यक असतो, अगदी जन्मापासून मरेपर्यंत.
तर असे दोन मुद्दे आज आपण ह्या व्हिडिओमधून तुम्हाला तुमच्यासमोर मांडायचा प्रयत्न करतोय. समजून घ्या, शांतपणे ह्या मुद्द्याकडे लक्ष द्या आणि ते मुद्दे आपल्या जीवनामध्ये कसे सामावून घेता येतील एवढंच फक्त लक्षात घ्या. तुम्हीही लक्षात घ्या आणि हा व्हिडिओ आणखीन आपल्या आप्तस्वकीय जे मित्रपरिवार आहे, कुटुंबीय आहेत त्यांच्यापर्यंत पोचवा, त्यांना याची माहिती करून द्या. ठीक आहे. पहिला मुद्दा म्हणजे आपल्या जीवनामध्ये घडणारी अशुभता, होणारा त्रास याचं कारण कोण असतं? तर आपल्या जन्मनक्षत्रानुसार विपत, प्रत्यय आणि वध ठरणारी नक्षत्र ज्या ज्या वेळेस या गोचरीमध्ये समोर येत असतात, त्यांचा सहभाग उभारून येत असतो, त्याच वेळेस फक्त त्यात मर्यादित कालावधीपुरतंच आपल्याला अशुभतेला सामोरं जावं लागतं आणि त्रास सहन करावा लागतो, सहन करावाच लागतो. तर तो त्रास सहन करण्याची सक्षमता, सहनशीलता कशी आणायची ह्या संदर्भात देखील ज्योतिषीय कुंडलीशास्त्राने आपल्याला खूप चांगला मार्ग देऊ केलेला आहे. ठीक आहे. दुसरा भाग असा आहे की सतत परिवर्तन साधणाऱ्या ग्रह नक्षत्र राशी गोचरीमध्ये एक असा मुद्दा आहे, अशी बाब आहे की ती बाब कधीच बदलत नाही. त्याबद्दल देखील तुम्हाला समजून सांगण्याचा प्रयत्न करेन. पहिला भाग जो आहे की अशुभता कुठली, तर माझ्या बहुतेक व्हिडिओमधून, बहुतेक स्टोरीजमधून मी हा मुद्दा वारंवार हायलाईट केलेला आहे की आपल्या जन्मनक्षत्रानुसार विपत, प्रत्यय आणि वध ठरणारी नक्षत्रांनाच फक्त आपल्याला शुद्ध स्वरूपात, म्हणजे त्या नक्षत्रांच्या ऊर्जांना, त्या नक्षत्रांच्या व्हायब्रेशन्सना आपल्याला शुद्ध स्वरूपात राखण्याचा प्रयत्न करायचा असतो आणि त्याच नक्षत्रांची ऊर्जा जी आहे त्या ऊर्जेला तिच्या संतुलित प्रमाण पातळीवरती आपल्याला मेंटेन करायचं असतं, सांभाळायचं असतं, तिला संतुलित राखायचा प्रयत्न करायचा असतो.
हा झाला एक भाग. आता ह्या पहिल्या भागाच्या संदर्भातून आम्ही जे काम केले त्याच्यामध्ये आता गेली 22-24 वर्षापासून आम्ही ह्या क्षेत्रामध्ये आहोत. सशुल्क मार्गदर्शन करतोच आहे ज्योतिष आणि वास्तूचं. आणि ह्या इतक्या मोठ्या प्रदीर्घ कालावधीमध्ये हजारो पत्रिका समोरून गेलेल्या आहेत. तर त्याच्यातून, त्या अभ्यासातून हा जो सुवर्णमध्य जो अधोरेखित केलेला आहे शास्त्रामध्ये तो समोर आलेला आहे, है की नाही? तर ह्या अशुभ ठरणाऱ्या नक्षत्रांना आणि पर्यायाने त्यांच्या ग्रहस्वामींना त्यांच्या त्यांच्या ऊर्जेमधून अशुभता संतुलित राखण्याचा प्रयत्न म्हणजे काय, तर त्याच नक्षत्रांच्या आराध्य वृक्षांचा सहभाग आपल्या जीवनामध्ये सामावून घेणे, जेणेकरून त्यांची जी मर्यादित कालावधीमध्ये लाभणारी जी ऊर्जा असते त्या ऊर्जेपासून आपण स्वतःला संरक्षित करू शकू. घटना तर घडतातच, ती वेळ येतेच आणि ती वेळ आपल्याला भोगावीच लागते. पण ती वेळ भोगताना त्या वेळेतील त्या एनर्जीमधील जी नकारात्मकता आहे त्या नकारात्मकतेला जर आपण आपल्या साईडनी जर शुद्धता राखू शकलो किंवा एक कवच आपण घेऊ शकलो तर ते आपल्या जीवनाला अगदी सुखकारक ठरणारं असतं. तर ह्याच पहिल्या मुद्द्याच्या संदर्भातून आपण आता तुम्ही हे जे मागे पाहताय हे सगळं त्या त्या ग्रह जन्मनक्षत्रांची तेलार्क तयार करून ठेवली. तेलार्क म्हणजे काय, तर नक्षत्रांच्या आराध्य वृक्षांची अर्क आहेत ती, आणि ती अर्क कवच रूपाने म्हणजे त्या अर्कातली जी ऊर्जा आहे ती ऊर्जा आपण स्वतःभोवती धारण करायची आहे, जेणेकरून आपल्या जन्मनक्षत्रानुसार आपल्या दैनंदिन जीवनात आपल्याला त्या अशुभ ऊर्जेंना सामोरे जाताना एक संरक्षक कवचमध्ये म्हणजे कवचामध्ये आपण ते त्या ऊर्जेला सामोरे जाऊ शकू. तर ह्या संदर्भातली तुम्ही तुमच्या जन्मनक्षत्रा गोचरीच्या कोण कोण अशुभ ठरतात वगैरे ह्या तर माझ्या बहुतेक व्हिडिओमधून ते तुम्हाला पाहायला मिळेलच. तरीसुद्धा कोणाला जाणून घ्यायची इच्छा असेल तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती तुम्ही फोन करून जाणून घ्या आणि ती गोष्ट हे कवच कायमस्वरूपी दैनंदिन जीवनामध्ये धारण करण्याचा तुम्ही म्हणजे मन बनवू शकता, वापरू शकता. तुम्हाला तुमच्या दैनंदिन जीवनात जर सुखासमाधानाने, आत्मविश्वासाने यशाकडे जायचं असेल तर तुम्ही हे कवच नक्की धारण करा.
ह्या कवच धारण करताना म्हणजे ह्या कवचामध्ये किंवा ह्या कवच धारण करण्यामागचा उद्देश असा आहे, आपण आपल्या जीवनातील कर्मभोग तर टाळू शकत नाही ना, मग त्याच कर्मभोगाला सक्षमपणे सामोरे जाण्यासाठी हे कवच तुम्हाला खूप सदुपयोगी ठरतं आणि सहज सोप्या मार्गानं ते तयार करून तुमच्यासमोर आणलेलं आहे, तर त्याचा सदुपयोग साधा. ठीक आहे. म्हणजे पहिल्या भागासाठी तुम्हाला हे तुमच्या जन्मनक्षत्राचं तेलार्क वापरायला तुम्हाला म्हणजे आमंत्रण देतोच आहे. आपापल्या परीने ते स्वीकारा. स्वीकारलात तर आम्ही असं समजतो की तुमचे खरंच भोग आता सरत चाललेत आणि योगाकडे तुमचं मार्गक्रमण होत आहे. ज्यांच्याकडनं स्वीकारणं होत नाही त्यांच्या संदर्भात आमच्यामध्ये एकच भावना असते की अजून तुमचे भोग सरलेले नाहीत, कर्मभोग संपलेले नाहीत किंवा संपायच्या मार्गावर नाहीत. कर्मभोग बाकी असले की अशा बोलतात ना दैवी चमत्काराकडे किंवा शास्त्रातील एक सुवर्णमध्याकडे आपलं लक्ष जात नाही किंवा आपण त्याच्याकडे आकर्षित होत नाही. ठीक आहे. दुसरा भाग असा आहे जो की आपल्या कुंडलीमध्ये अढळ पद आहे, म्हणजे न बदलणारी गोष्ट आहे. जसं आपण म्हणतो ना की ज्योतिषी कुंडलीशास्त्रामधलं जे ग्रहगोचर स्थिती आहे ही सतत परिवर्तनशील असते, सतत बदलणारी असते. त्यातही एक भाग असा आहे की तो कधीच बदलत नाही आणि तो भाग म्हणजे काय, तर आपल्या कुंडलीमधील जन्म घेताना जो काही निर्यन स्पष्ट ग्रहाचा जे चार्ट समोर येतो, म्हणजे जे निर्णय स्पष्ट ग्रह जन्माच्या वेळेस असतात त्या ग्रहात म्हणजे त्या स्पष्ट ग्रहामध्ये रवीचं जे उपनक्षत्र असतं, रवी जन्माच्या वेळेस रवी ज्या नक्षत्रात असतो त्यालाच अनुसरून जे उपनक्षत्र तयार होतं ते उपनक्षत्र मंडळी आयुष्यात कधीच बदलत नाही.
म्हणजे त्या उपनक्षत्राचा स्वामी हा कधीच बदलत नाही. तुम्ही तुमच्या जीवनातली प्रत्येक वर्षफळ कुंडली बघा. वास्तविक वर्षफळ कुंडली ही मुळातच रवीच्या अंशावरनं तयार होत असते, म्हणजे संपूर्ण त्या वर्षाचा सारांश असतो तो. पण त्यात देखील इतर ग्रहांची उपनक्षत्र तुमच्या जन्मनक्षत्राच्या वेळेस आलेली बदलतात, पण रवीचं उपनक्षत्र, रवीच्या नक्षत्राचं उपनक्षत्र बदलत नाही. मग तुम्ही म्हणजे जन्माच्या वर्षीचं वर्षफळ पहा किंवा आणखीन 50 वर्ष पुढचं वर्षफळ पहा, 70 वर्ष पुढचं वर्षफळ पहा, ते रवीचं उपनक्षत्र बदलत नाही. आहे की नाही आश्चर्याची गोष्ट? आणि हीच गोष्ट आपण जाणीवपूर्वक अगदी महत्त्व देऊन जाणून घ्यायची किंवा त्याचा सदुपयोग साधायचा आहे. आता सदुपयोग का साधायचा आहे? तर आपण नक्षत्र कुठलं पाहतोय, उपनक्षत्र कुठलं पाहतोय, तर रवीचं पाहतोय. रवी ज्योतिषी कुंडलीशास्त्रामध्ये, ज्योतिष कुंडलीमध्ये रवीचं स्थान काय आहे? तर अत्यंत केंद्रस्थान आहे, महत्त्वाचं मूळ स्थान आहे. ते स्थान म्हणजे काय? तर कुंडलीचा प्राण आहे, तो आत्मा आहे, बरोबर ना? जर शरीर, मन, बुद्धी, विचार, निर्णय ह्यांना ॲक्टिवेट ठेवायचं असेल किंवा ह्यांना स्वयंचलित पाहायचं असेल तर ती स्वयंचलितता कोणामुळे लाभलेली असते? आपलं शरीर, मन, बुद्धी, विचारांना ती चालना कोणामुळे मिळत असते? तर ते आपल्या शरीरामध्ये असलेल्या प्राणामुळे की नाही? जर त्या शरीरात प्राणच नसेल तर बाकीच्या गोष्टी येतच नाहीत ना समोर. तर ह्या अशा मूळ केंद्रस्थानी असलेल्या कुंडलीचा जो प्राण आहे त्या प्राणावरती प्रभुत्व कोणाचं असणार आहे? ते प्रभुत्व म्हणजे काय? तर ज्योतिषीय कुंडलीशास्त्रामध्ये एक अलिखित नियम आहे की प्रत्येक ग्रहावरती त्याच्या नक्षत्राचं जे उपनक्षत्र येतं, म्हणजे ग्रहाच्या उपनक्षत्राचा प्रभाव कायम असतो. प्रत्येक परिस्थितीमध्ये, प्रत्येक वर्तमान ग्रहगोचरीमध्ये त्या त्या ग्रहाचं म्हणजे जन्माच्या वेळेस जे उपनक्षत्र स्वामी समोर येतं त्याचा प्रभाव कायम प्रत्येक वर्तमान गोचरीमध्ये त्याच्या फलितामध्ये असतो.
जर असं आहे तर मग रवीचं जे उपनक्षत्र आलेलं आहे त्या उपनक्षत्राचा स्वामी जर आपण रत्नाच्या माध्यमातून जर आपल्यासोबत राखलात अशा, तर आपली कुंडली, लक्षात घ्या का राखायचे, तर रवी म्हणजे आपल्या कुंडलीचा प्राण आहे. समस्त कुंडलीच्या ग्रहांना चालना देण्याचं काम हे रवीच्या माध्यमातून चालतं. म्हणून ते म्हणजे प्राणावरती अवलंबून आहे ना सगळं. तर त्याच्याच जे कार्याला प्रभुत्व कोणाचं आहे त्याच्या कार्यावरती, तर त्याच्या उपनक्षत्राचं, उपनक्षत्र स्वामीचं. मग कुंडलीमध्ये प्रत्येक वर्तमानात बदलणाऱ्या ग्रहस्थितीला सांभाळून घेणारं किंवा बॅलन्स ठेवण्याचं काम कोण करतं, तर रवीचं उपनक्षत्र स्वामी. येते लक्षात? आणि हा उपनक्षत्र स्वामी आयुष्यात कधीच बदलत नाही. आपण त्याला म्हणतो ध्रुवपद आहे किंवा ते अढळपद आहे ज्योतिषीय कुंडलीशास्त्रामधलं. तर त्या उपनक्षत्राला जर आपण आपल्यासोबत राखलं तर आपल्या कुंडलीमध्ये होणाऱ्या प्रत्येक बदलाला संतुलित राखण्याचं काम ती ऊर्जा करणार की नाही उपनक्षत्र स्वामीग्रहाची, तर त्या ऊर्जेचा सदुपयोग साधण्याचं काम आपण रत्नशास्त्रातील रत्नाच्या माध्यमातून करतोय. करायचं आहे करा, कारण तुमच्या कुंडलीचा प्राण ज्या भरवशावर आहे तो भरोसा जर आपण आपल्यासोबत राखला तर तुमच्या कुंडलीमध्ये होणारे जे काही छोटे मोठे बदल आहेत त्या बदलाला संतुलित प्रमाणामध्ये हाताळण्याची ताकद त्याच उपनक्षत्र ग्रहस्वामीमध्ये आहे. लक्षात? त्या ग्रहस्वामीचं रत्न तुम्ही धारण करायचं आहे. ते रत्न धारण करताना फक्त रत्न धारण नाही करता येणार. का सांगतोय हे तुम्हाला जे काय सांगतोय ह्याच्या मागे संशोधन आहे. वेगवेगळ्या पातळीवरती वेगवेगळे म्हणजे कॉम्बिनेशन परम्युटेशन्स करून आपण ते त्या संशोधनातून एक सुवर्णमध्य साधलेलं आहे आणि मूळ स्थिती गाठलेली आहे आपण. कशी? प्रत्येक रत्नाला त्या रत्नाच्या ऊर्जेमध्ये सकारात्मक आणि नकारात्मक दोन्ही ऊर्जेंचा समावेश असतो.
पण आपल्याला गरज कुठल्या ऊर्जेची आहे तर सकारात्मक ऊर्जेची. म्हणजे नुसतं रत्न धारण केल्यानंतर त्याची दोन्ही प्रभाव आपल्याला भोगावे लागतात की नाही. पण ह्या केसमध्ये, ह्या भागामध्ये आपल्याला काय म्हणजे आपल्यासमोर काय आपण शोधून काढलेलं आहे तर प्रत्येक रत्नामधली नकारात्मक ऊर्जा देखील आपल्याला शुद्ध संतुलित प्रमाणामध्ये राखता येते. त्यासाठी आपण घेतलेलं आहे गोमती चक्राचं सहाय्य. कारण गोमती चक्राची जी ऊर्जा आहे ती ऊर्जा त्याच्या सानिध्यात येणाऱ्या प्रत्येक ऊर्जेतली नकारात्मक ऊर्जेला शुद्ध संतुलित राखतं. म्हणून आपल्या कुंडलीमधल्या रवीच्या उपनक्षत्रात स्वामीचं जे रत्न आपण धारण करायचंय ते फक्त रत्न म्हणून नुसतं रत्न नाही धारण करायचं, त्या रत्नाला गोमती चक्राची जोड द्यायची आहे. म्हणजे हे वरती रत्न आहे आणि त्याच्या खाली बरोबर गोमती चक्र सेट केलेलं आहे. आता आमच्या कुंडलीप्रमाणे जन्मनक्षत्रानुसार समजा हे माणिक आहे, तुमच्या लक्षात दिसेल बघा हे माणिक आहे. तर हा रवी मला विपत्तिकारक आहे तरीसुद्धा मी धारण केलेला आहे. याचं कारण असं, रवी जरी विपत्तिकारक असला म्हणजे काय तर त्याची अशुभ ऊर्जा फक्त मला विपत्तिकारक आहे ना, पण त्याची बाकीची जी सकारात्मक ऊर्जा आहे तिचा सदुपयोग साधणं गरजेचं आहे ना माझ्यासाठी. म्हणून गोमती चक्राची जोड दिल्यानंतर त्या विपत्तिकारक ठरणाऱ्या रवीच्या ऊर्जा, रवीच्या नक्षत्रांच्या ऊर्जा देखील आपल्याला सकारात्मक भाव जाणून देतात. सकारात्मक जाणीवेने आपल्याला आपल्या बोलतो ना शरीर, आत्मा, मन, बुद्धी, विचार ह्या पंचांगातून सहज लीलया पुढे घेऊन जातात. आणि ते पुढे घेऊन जाताना आपली निर्णय क्षमता वाढते, बरोबर की नाही? तर हा जो दुसरा भाग आहे अढळ भाग कुंडलीतला, तो हाच आहे. तुमच्या रवीच्या उपनक्षत्राचा ग्रहस्वामीचं रत्न तुम्ही जर गोमती चक्रासोबत धारण केलं, ही अंगठी आता आपण म्हणतो ना की वरती रत्न आहे ते उपनक्षत्र स्वामीचं आणि त्याच्या बरोबर खाली गोमती चक्र सेट केलेलं आहे, जेणेकरून ही ऊर्जा माझ्या संपूर्ण शरीराच्या ऊर्जेला एक कवच रूपाने संरक्षण करते.
म्हणजे कुठल्याही नकारात्मक ऊर्जेच्या प्रभावापासून माझं संरक्षण करते. म्हणजेच काय होतं तर शरीर, आत्मा, मन, बुद्धी, विचार आणि निर्णय क्षमता ह्याच्यातील नकारात्मकतेचा भाव हा संपूर्णतः स्वच्छ धुवून निघतो आणि तो संतुलित प्रमाणामध्ये ॲक्टिवेट राहतो. आणि आपल्याला हेच करायचं असतं, दुसरं काहीही करू शकत नाही आपण. येते लक्षात? ग्रह नक्षत्रांची गोचर बदलू शकत नाही, त्यांच्या परिणामांना आपण टाळू शकत नाही किंवा त्यांच्या ग्रह नक्षत्र गोचरीच्या दिशा बदलू शकत नाही. जे समोर घडणार आहे, घडते, त्याला तो भोगायचंच आहे की नाही. मग हे दोन मुद्दे जर आपण स्वीकारले, दोन मुद्द्यांबद्दल आपण विचार केला तर येते लक्षात, एक नकारात्मकतेला शुद्ध राखणे आणि जी सकारात्मकता देऊ केलेली आहे शास्त्राने आपल्या जन्म नक्षत्र गोचरीप्रमाणे आणि कुंडलीमधील त्या सकारात्मकतेला आपण जर पूर्णतः स्वीकारलं, आपल्यासोबत राखलं ह्या अंगठीच्या स्वरूपातून, अंगठी करा, पेंडंट करा किंवा हातामध्ये ब्रेसलेटचं ते पान करा, कसंही करून ही एनर्जी आपल्या शरीराभोवतीच्या एनर्जीमध्ये 24 तास शाबूत राहील. दोन महत्त्वाचे मुद्दे आहेत ना हे. हे केल्यानंतर म्हणजे तेलार्काची धारणा, ते धारण केलं टाळूवर आणि नाभीवर. आता टाळूवर आणि नाभीवर का धारण करायचं हे एका व्हिडिओमध्ये मी सविस्तर सांगितलेलं आहे. तुम्ही ह्याच चॅनलवरती जाऊन मागचे सगळे व्हिडिओ पाहाल, कारण माझ्या मते हा आत्ताचा हा व्हिडिओ हा साधारण 126वा व्हिडिओ असेल. त्यामुळे इथून मागच्या व्हिडिओमध्ये जाऊन तुम्ही तुमच्या लक्षात येईल पाहिल्यानंतर की तेलार्क डोक्यावर आणि बेंबीला का धारण करायचं ह्याची सविस्तर माहिती दिलेली आहे. नाही सापडला व्हिडिओ तर तुम्ही दिलेल्या नंबरवरती फोन करून विचारू शकता आणि तुम्हाला मी समजावून सांगेन. तर विषय आवडला असेल, या विषयाची म्हणजे मर्म तुमच्या लक्षात आलं असेल तर त्या त्या अनुषंगाने ज्योतिषशास्त्र वास्तुशास्त्राकडे पाहायला शिका. उगाच कुठल्याही अवडंबराला बळी पडू नका. दोष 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 म्हणून तुमचं डोकं, तुमची मनबुद्धी, विचार दूषित करू नका. शास्त्र कधीही आपल्याला दोषयुक्त काहीही देत नाही. येते लक्षात? व्हिडिओचा विषय आवडला असेल तर ह्या व्हिडिओला लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हाच माहितीपूर्ण व्हिडिओ जो अत्यंत महत्त्वाचा आहे तो जास्तीत जास्त आपल्या मित्रपरिवाराला, संबंधित शास्त्राचं जाणकार असलेल्यांना किंवा गरजू म्हणजे बोलतात ना ज्यांना आवश्यकता आहे अशा ज्ञानाची आणि अशा ग्रहसंस्कारांची, त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ जरूर पोचवा. थांबूया इथे. पुन्हा अशीच एखादी छानशी माहिती घेऊन पुढच्या व्हिडिओत येऊया. तोपर्यंत ओम नमो आदेश. शुभम भवतु.